लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
गोदाघाटावरील गांधी तलावात उडी घेत तीस वर्षीय महिलेनं आत्महत्या केल्याचा धक्कादायक प्रकार घडला. ही घटना बुधवारी सकाळच्या सुमारास घडली आहे. महिलेच्या आत्महत्येचं कारण अद्याप समजू शकलेलं नाही, मात्र ती मानसिक रुग्ण असल्याचं समजतंय. या प्रकरणी panchvati पोलीस ठाण्यात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. पोलिसांनी दिलेल्या अधिक माहितीनुसार वैशाली राजाराम वायचळे असं मृत महिलेचं नाव आहे. ही महिला पेठरोड परिसरातील कालिका नगर येथील रहिवासी आहे. वैशाली वायचळे ही महिला बुधवारी सकाळच्या सुमारास गोदाघाट परिसरात आलेली होती. गोदाघाट नदीपात्रातील गांधी तलावात तिनं अज्ञात कारणावरून उडी घेतली. ही बाब निदर्शनास येताच परिसरातील नागरिकांसह जीवरक्षक दलाच्या जवानांनी धाव घेत तिला बेशुद्ध अवस्थेत पाण्याबाहेर काढलं. भाऊ हेमंत वायचळे यांनी तिला तात्काळ उपचारासाठी जिल्हा रुग्णालयात दाखल केलं असता वैद्यकीय सूत्रांनी तिला मृत घोषित केलं आहे. संजय परमार, nashik news, Nashik.